नमस्कार. आज आपण एका शब्दाच्या ताकदीबद्दल बोलणार आहोत. ही गोष्ट आहे नंदीविसल जातक कथेतील एका महत्त्वाच्या शिकवणीची. कधी विचार केलाय की फक्त एक चुकीचा, एक कठोर शब्द आपल्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेऊ शकतो? म्हणजे अक्षरशः संपत्तीचं नुकसान होऊ शकतं का एका शब्दाने? तर एका जवळपास अडीच हजार वर्ष जुन्या कथेनुसार याचं उत्तर आहे हो, अगदी होऊ शकतं. आणि ही गोष्ट आपल्याला शब्दांच्या ताकदीबद्दल असा काही महत्त्वाचा संदेश देते, जो आजही तितकाच खरा आहे.
बरं, मग ही गोष्ट आली कुठून, म्हणजे का सांगितली गेली? तर गंमत अशी आहे की ही कथा मुळात एका गटाला, सहा जणांचा गट म्हणून ओळखला जायचा त्यांना त्यांना धडा शिकवण्यासाठी सांगितली गेली होती. कारण हे लोक त्यांच्या कटू बोलण्यामुळे खूपच प्रसिद्ध किंवा खरं तर कुप्रसिद्ध होते.
आता प्रश्न येतो की हे सहा जण नक्की होते तरी कोण? तर ऐका, हे होते बुद्धांच्या काळातल्या भिक्षूंचा एक असा गट जो चांगल्या गोष्टींसाठी नाही, तर त्यांच्या टोमण्यांसाठी, अपमानास्पद बोलण्यासाठी आणि लोकांना त्रास देण्यासाठी ओळखला जायचा. म्हणजे एक कुप्रसिद्ध टोळकंच होतं म्हणा ना. आणि त्यांच्या याच वागण्यावर बुद्धांनी त्यांना थेट सुनावलं. ते म्हणाले, भिक्षूंनो, एक लक्षात घ्या, कठोर शब्द तर प्राण्यांनाही बोचतात. आणि बस, हे एक वाक्य त्या सहा जणांना खडबडून जागा करण्यासाठी पुरेसं होतं. आणि मग बुद्धांनी ही कथा सांगायला सुरुवात केली.
तर ही गोष्ट आहे एका ब्राह्मणाची आणि त्याच्या एका अद्भुत, एका विलक्षण बैलाची.
या कथेचं वैशिष्ट्य असं आहे की यात खुद्द बोधिसत्व, म्हणजे जे पुढे जाऊन बुद्ध होणार होते, त्यांनीच नंदीविसाल नावाच्या बैलाच्या रूपात जन्म घेतला होता. आणि नंदीविसाल या नावाचा अर्थही किती सुंदर आहे बघा, महाआनंद. तर या नंदीविसालला एका दयाळू ब्राह्मणाने अगदी पोटच्या मुलासारखं वाढवलं होतं. आणि याच प्रेमाची, याच दयाळूपणाची परतफेड करण्याची इच्छा त्याच्या मनात होती. त्यासाठी त्याने ठरवलं की आपल्या मालकासाठी आपल्या अफाट ताकदीचा वापर करायचा.
आणि याच इच्छेतून कथेला एक जबरदस्त वळण मिळतं. एक अशी कसोटी ज्यात शक्ती आणि विश्वास दोन्ही पणाला लागणार होतं. आणि ती कसोटी होती तब्बल एक हजार मुद्रांची पैज.
बैलाची योजना तर एकदम साधी सरळ होती. तो ब्राह्मणाला म्हणाला, ऐका, गावातल्या त्या श्रीमंत व्यापाऱ्याकडे जा, त्याच्याशी हजार मुद्रांची पैज लावा आणि त्याला सांगा की माझा बैल शंभर भरलेल्या गाड्या ओढू शकतो.
आता विचार करा, हे आव्हान किती मोठं होतं. एक दोन नव्हे, तब्बल शंभर गाड्या, आणि त्याही कशा, बाळू, खडी, दगडांनी खच्चून भरलेल्या, आणि त्या सगळ्या एकमेकांना साखळ्यांनी बांधलेल्या होत्या. कल्पना करून बघा.
आणि पैज पैज होती एक हजार मुद्रांची. म्हणजे त्या ब्राह्मणासाठी तर ही खूप खूप मोठी आर्थिक जोखीम होती. सगळं काही ठरल्याप्रमाणे सुरू होतं, पण मग एका क्षणात सगळं काही बिघडलं. तो एक क्षण जेव्हा एका शब्दाची फार मोठी किंमत मोजावी लागली.
ऐनवेळी जेव्हा सगळ्यांच्या नजरा लागल्या होत्या, तेव्हा तो ब्राह्मण बैलाच्या पाठीवर थाप मारत ओरडला, "चाल रे बदमाश, ओढ आता, बदमाश कुठला!"
आता ते शब्द ऐकून नंदी विसालच्या मनात विचार आला, मी बदमाश नाहीये? मालक मला असं कसं बोलू शकतात? आणि बस, तो तिथल्या तिथेच खांबासारखा रोवून उभा राहिला. एक इंचही हलला नाही. ते शब्द त्याच्या काळजाला लागले होते.
आणि मग काय झालं? निकाल अगदी स्पष्ट आहे. ब्राह्मणाने पैज लावली होती एक हजार मुद्रांची आणि जिंकला किती? शून्य. म्हणजे एका क्षणात एका शब्दाने तो आपलं सर्वस्व हरला.
पण इथे एक मोठा प्रश्न उभा राहतो. ज्याच्यात शंभर गाड्या ओढण्याची ताकद होती, त्या बैलाने ऐनवेळी नकार का दिला असेल?
याचं उत्तर खुद्द त्या बैलानेच दिलं. तो निराश होऊन ब्राह्मणाला म्हणाला, "मालक, तुम्हीच सांगा, मी कधी एखादं मडकं फोडलंय, कधी कुणाला धडक दिलीये किंवा कुठे घाण केलीये? नाही ना? मग मग तुम्ही मला बदमाश का म्हणालात? चूक तुमची आहे, माझी नाही."
पण गोष्ट इथेच संपत नाही. आता वळूया दुसऱ्या संधीकडे, एका अशा क्षणाकडे जिथे दयाळूपणाचा विजय होतो आणि एक मोठी शिकवण मिळते. यावेळी ब्राह्मणाने दुप्पट धाडस दाखवलं. पैज लावली तब्बल दोन हजार मुद्रांची. म्हणजे आता त्याला कळलं होतं की चूक त्याचीच होती आणि आता त्याला आपल्या बैलाच्या शब्दांवर पूर्ण विश्वास बसला होता. आणि हा फरक बघा किती स्पष्ट आहे. पहिल्यांदा शब्द होते बदमाश कुठला आणि निकाल अपयश, नुकसान. दुसऱ्यांदा शब्द होते चल माझ्या शूर मित्रा आणि निकाल यश आणि दुप्पट संपत्ती. म्हणजे विचार करा, फक्त फक्त शब्द बदलले आणि सगळा खेळच बदलून गेला.
आणि यावेळी काय झालं असेल? नंदी विसालने एकच जोर लावला आणि त्या शंभर गाड्यांची अख्खी साखळीच्या साखळी खेचली. जणू काही त्या प्रेमळ शब्दांनी त्याच्यातली ती सगळी अफाट शक्ती जागी केली होती.
आणि या कथेचं सार या शेवटच्या ओळींमध्ये दडलेलं आहे. नेहमी प्रेमळ शब्द बोला, कधीही कठोर बोलू नका, कारण ज्याने प्रेमाने साथ घातली त्याच्यासाठी त्याने मोठ्यातला मोठा भार उचलला आणि प्रेमापोटी त्याला संपत्ती मिळवून दिली.
तर मग ही कथा आपल्याला काय विचार करायला लावते? जर एक प्रेमळ शब्द बैलाला शंभर गाड्या ओढायला लावू शकतो आणि एक कठोर शब्द त्याला जागेवरच थांबवू शकतो, तर मग विचार करा, आपल्या रोजच्या जगण्यात आपल्या शब्दांमध्ये किती प्रचंड ताकद दडलेली असेल.